महाराष्ट्राच्या राजकारणात एक नाव गेल्या काही वर्षात झपाट्यानं पुढे आलंय. देवेंद्र गंगाधर फडणवीस उर्फ देवाभाऊ नावाने आपले कार्यकर्ते आणि समर्थकांमध्ये प्रसिद्ध असा एक नेता, जो राजकीय डावपेचांमध्ये मातब्बर आहे, शिवाय केंद्रीय पातळीवरही आपलं महत्त्व निर्माण करू शकला आहे. पण हा नेता भविष्यात महाराष्ट्राकडनं पंतप्रधान पदाचा दावेदार होऊ शकतो का? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधनं आणि जाणून घेऊयात त्यांचा प्रवास. नमस्कार, मी शुभम दांडे आणि आपण पाहतात विषय का मराठी. नागपूरचा तरुण कार्यकर्ता ते महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हा प्रवास सोपा नव्हता. देवेंद्र फडणवीस यांचा जन्म 22 जुलै 1970 रोजी नागपुरात एका राजकीय कुटुंबात झाला. लहानपणापासूनच संघाच्या विचारसरणीत वाढलेले फडणवीस भाजपमध्ये सक्रिय झाले आणि अगदी तरुण वयात नागपूर महापालिकेचे नगरसेवक झाले आणि याच ठिकाणी त्यांच्या नेतृत्व गुणाची चुणूक दिसू लागली. 1997 ते 1999 पर्यंत नागपूरचे महापौरपद भूषवल्यानंतर 1999 मध्ये ते पहिल्यांदा नागपूर दक्षिण पश्चिम मतदारसंघातून आमदार झाले. त्यानंतर 2004, 2009, 2014 आणि 2019 असे सलग 5 वेळा निवडून आले. विधिमंडळ गटनेते म्हणून त्यांनी प्रभावी भूमिका निभावली आणि पक्षश्रेष्ठींचा विश्वास मिळवला. 2014 मध्ये भाजपने महाराष्ट्रात ऐतिहासिक विजय मिळवला. मोठी नावं होती एकनाथ खडसे, विनोद तावडे, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार, पण मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली ती नागपूरकर देवेंद्र फडणवीस यांना. वयाच्या 44व्या वर्षी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे फडणवीस हे महाराष्ट्राचे दुसरे सर्वात तरुण मुख्यमंत्री झाले होते. त्यापूर्वी वयाच्या 38व्या वर्षी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे माननीय शरद पवार महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री होते. 1963 ते 75 या काळात 11 वर्षाहून अधिक काळ मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार सांभाळणारे वसंतराव नाईक यांनी 1967 ते 72 या काळात आपला कार्यकाळ पूर्ण केला होता. असे करणारे ते पहिले आणि एकमेव मुख्यमंत्री होते. त्यानंतर मधल्या अनेक मुख्यमंत्र्यांनंतर देवेंद्र फडणवीस यांनी 2014 ते 19 असा आपला 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण केला होता. मुख्यमंत्री म्हणून त्यांनी अनेक मोठे निर्णय घेतले होते, जसं की जलयुक्त शिवार योजना, शेतकऱ्यांसाठी ही मोठा दिलासा देणारी योजना होती. मुंबई मेट्रो आणि इन्फ्रास्ट्रक्चर प्रकल्पांना त्यांनी गती दिली. लॉ अँड ऑर्डरमध्ये सुधारणा करत माफियांविरोधात कठोर भूमिका देखील घेतली. डिजिटल महाराष्ट्र आणि गुंतवणूक वाढवण्यासाठी देखील त्यांच्या कार्यकाळामध्ये प्रयत्न झाले. 2019 मध्ये भाजप शिवसेनेच्या युतीला बहुमत मिळालं, पण राजकीय नाट्यानंतर शिवसेनेनं सोबत सोडली आणि मग झाला इतिहास. अवघ्या 80 तासांसाठी देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी सरकार स्थापन केलं आणि फडणवीस दुसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले. पण पुढे महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि फडणवीस विरोधी पक्षनेते झाले. मग 2022 मध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप झाला. शिवसेनेमध्ये बंडखोरी झाली, उद्धव ठाकरे सरकार कोसळलं आणि फडणवीसांनी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देऊन स्वतः उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं. हा निर्णय त्यांचं राजकीय कौशल्यच दाखवतो.
आज फडणवीस यांची केंद्रीय मंत्र्यांशी जवळीक आहे. नितीन गडकरी, अमित शाह, माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी त्यांचे उत्तम संबंध आहेत. पूर्वी पंतप्रधानपदाचा महाराष्ट्रातील दावेदार म्हटलं जायचं माननीय शरद पवार यांना, पण आज तशी परिस्थिती राहिलेली नाही. महाराष्ट्रातून भविष्यात कोण पंतप्रधान होऊ शकतो हा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर कदाचित देवेंद्र फडणवीस असू शकतं. फडणवीस यांचा अनुभव, प्रशासकीय क्षमता, संघटन कौशल्य आणि दिल्लीतील मजबूत पकड पाहता ते भविष्यात मोठी भूमिका निभावू शकतात. तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आणि महाराष्ट्राकडनं पुढचा पंतप्रधान पदासाठीचा चेहरा फडणवीस असतील का, यावर तुमचं मत खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी विषय का मराठीला नक्की सबस्क्राईब करा.